अजून अशा ताज्या बातम्या घेऊन येतोय माझा सहकारी मिलिंद.
सुवर्ण, अपडेट्स अशा आहेत की जसं मुंबईमध्ये खल सुरू आहे ना, तसाच दिल्लीमध्ये पण खल सुरू आहे. खल सुरू आहे तो मुख्यमंत्री कोण याचा. पण यात चर्चा वेगळीच सुरू झाली राज्यात, ती म्हणजे महाराष्ट्राच्या या vidhansabha निवडणुकांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं झालंय आणि ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा रंग आमचा.
ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यासही नकार. विरोधकांना सर्वोच्च न्यायालयाचा मोठा धक्का. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी आंदोलन उभारण्याची शक्यता. पराभूत उमेदवारांशी संवाद साधताना ठाकरेंचं सूतोवाच, तर वकिलांची टीम तयार करण्याचा पवारांचा निर्णय. भारताचा रशिया होणार, पुतीन यांनी विरोधकांना संपवलं तसंच भारतात होणार, जितेंद्र आव्हाड यांचा दावा. ईव्हीएमच्या पराभवाचं खापरही फोडलं. eknath shinde यांना केंद्रात मंत्री करावं, devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घ्यावा, भाजप श्रेष्ठींचा एकनाथ शिंदेंना संदेश. रामदास आठवलेंचा गौप्यस्फोट. मुख्यमंत्री eknath shinde यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सोपवला राजीनामा. शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार. मुख्यमंत्री पदाच्याबद्दल अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल, वरिष्ठांचा निरोप आल्यास दिल्लीला जाणार, केसरकर यांची माहिती. येत्या 3 महिन्यात मनपाच्या निवडणुका होण्याची शक्यता. पालिका निवडणुकांच्याबद्दल महायुतीत एकमत, मंत्रिमंडळ बैठकीत अधिसूचना जारी करणार. महिला आणि आदिवासी असल्यानं राष्ट्रपतींच्याबद्दल राहुल गांधींना द्वेष, व्हिडिओ पोस्ट करत महाराष्ट्र भाजपकडून rahul gandhi यांच्यासह काँग्रेसवर हल्लाबोल. अकोल्यात काँग्रेस उमेदवाराच्या मिरवणुकीदरम्यान पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण, पोलिसांच्या मध्यस्थीनं वाद मिटला. माजी आमदार नरसय्या आडम यांची सक्रिय राजकारणातून निवृत्तीची घोषणा. चौथ्यांदा पराभव झाल्यानं निवडणूक न लढण्याचा निर्णय.